नमस्कार, आपण पाहत आहात साप्ताहिक वासवी देवी प्रिंट अँड इलेक्ट्रॉनिक मीडियाचे VDnews. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
आर्य वैश्य युथ आळंदी पुणे यांच्याकडून आळंदी येथे सलग चौथ्या वर्षी दीपोत्सव दोन हजार पंचवीस उत्साहात साजरा. आर्य वैश्य कोमटी समाज धर्मशाळा, आळंदी येथे रंगनाथ महाराज स्मृती मंदिर दीपोत्सव दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम भव्य, दिव्य आणि धार्मिक वातावरणात संपूर्ण झाला. दीपमाळांनी, फुलांनी सजवलेले मंदिर, आरतीचे मंगलस्वर आणि उपस्थित भाविकांच्या श्रद्धेने संपूर्ण परिसर प्रफुल्लित झाला होता. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्रीराम उपलेंचवार, अध्यक्ष, महाराष्ट्र आर्यवैश्य समाज पुणे, डॉक्टर उमाकांत कोंडेवार, ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ सल्लागार, आर्यवैश्य युथ पुणे, निलेश निलावार, संचालक, थंब मार्क इंटेरियर फर्म पुणे. तीनही मान्यवरांनी समाजातील ऐक्य, संस्कार आणि परंपरेच्या जतनाचे महत्त्व सांगत उपस्थितांचे मार्गदर्शन केले. कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर महाआरती आणि दीपोत्सव. संध्याकाळी सहा वाजता सुरू झालेल्या दीपोत्सवात शेकडो दिव्यांच्या प्रकाशाने रंगनाथ महाराजांच्या मंदिरात दिव्य वातावरण निर्माण झाले होते. सर्वांनी एकत्र येऊन जय जय वासवी वेदांत केसरी रंगनाथ महाराज की जय, जय श्री नगरेश्वर प्रसन्न या जयघोषात सहभागी होत आरतीचा आनंद घेतला. स्नेहभोजन कार्यक्रमानंतर स्वादिष्ट स्नेहभोजनाचा सर्वांनी मनसोक्त आस्वाद घेतला. विनायक मुनगिलवार यांनी जेवणाची व्यवस्था पाहिली. वातावरणात एकोपा, प्रेम आणि समाधान झळकत होतं. या कौटुंबिक मिलनाच्या माध्यमातून समाजबांधव आपुलकीने एकमेकांसोबत भेटून जुन्या आठवणींना उजाळा देत होते. नवीन परिचय करायची संधी अनेकांनी अनुभवली. विशेष आभार. संपूर्ण आर्यवैश्य युथ आळंदी टीमने उत्कृष्ट नियोजन करून कार्यक्रम अविस्मरणीय बनवला. संकल्पक दीपक भावटणकर यांनी अतिशय सुंदर विचार आणि समर्पणातून या दीपोत्सवाची उभारणी केली, असे सांगण्यात आले. युथ आळंदीचे अध्यक्ष श्री गजानन गुंडावार, उपाध्यक्ष श्री कुणाल रुद्रवार, राजेश्वर पांपटवार, विनोद मद्रेवार, अनिकेत येरावार, तसेच महिला अध्यक्षा सौ मीराताई जवादवार, उपाध्यक्षा सौ गौरीताई गुंडावार, सौ मोहिनीताई मुनगिलवार, सौ कल्पना भावटणकर, सौ मंजुषाताई कोटगिरे, सौ अंकिताताई रुद्रवार व पदाधिकारी यांचा विशेष सहभाग होता. समस्त महिला कार्यकारिणी युथ आळंदी, श्रीहरी गादेवार यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन केले. आर्यवैश्य युथ दिनदर्शिका दोन हजार सव्वीस घरोघरी उपक्रमाची घोषणा श्रीहरी गादेवार यांनी केली. मराठवाड्यावर अतिपावसाचे संकट कोसळले त्यावेळी आर्यवैश्य युथ पुणेतर्फे मदतीचे आवाहन करीत बीड जिल्ह्यात जीवनावश्यक साहित्यांचे किट आणि एक हजारपेक्षा अधिक कपडे, चादर, ब्लँकेट्स पूरग्रस्त कुटुंबांपर्यंत पोहोचवण्यात आले होते. दीपोत्सवाचे तेज दिवसागणिक परिसरातील शेकडो समाजबांधवांच्या उपस्थितीने वाढत आहे.
नाही, आमची अशी युवा लोकांची सगळ्यांची मागणी होती की प्रामुख्याने प्रामुख्याने युवा वर्ग, साधं एक लक्षात घ्या, उदाहरण घ्या की एखादं लग्न जर जुळायचं असेल, एखाद्या मुलीचं लग्न जुळायचं असेल, तिची अपेक्षा काय असते की मुलगा माझा मेट्रो सिटीमध्ये पाहिजे, ठीक आहे, शहरामध्ये त्याला चांगला जॉब पाहिजे, शनिवार रविवार सुट्टी पाहिजे, चांगला फ्लॅट पाहिजे, चांगलं घर पाहिजे, शेतीवाडी पाहिजे, पण मी काही काम करणार नाही. सध्याची थोडक्यात मानसिकता आहे. मी स्पष्ट बोलतो, माफ करा, पण ही वास्तविकता आहे. जेव्हा आम्ही त्या क्षेत्रात जातो, एखादं स्थळ बघायला जातो, तेव्हा ही मुलींची मानसिकता आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, याच्यावर समाज प्रबोधन होणं खूप गरजेचं आहे. तर विषय एवढाच आहे की त्या वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळामध्ये प्रत्येकाने फाईल टाका ज्यांना गरज आहे.
माहिती आहे. वासवीरत्न पुरस्कार सोहळा हा आपल्या समाजामध्ये महिलांचे वेगळ्या वेगळ्या क्षेत्राचे कार्य करतात, ज्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे, अशा महिलांसाठी मागच्या पाच वर्षांपासून आपण वार्षिक वासवीरत्न पुरस्कार सोहळा हा कार्यक्रम घेतो. यावर्षी पण तो कार्यक्रम मे आणि जूनच्या दरम्यान दोन हजार सव्वीसला पुणे शहरात होईल, तर त्याची माहिती आहे. आणि सोबतच आपण आर्यवैश्य युथतर्फे कॅलेंडर दिनदर्शिका, म्हणजे कालनिर्णयसारखी आपली दिनदर्शिका असते, ती मागच्या वर्षीपासून आपण ती तो उपक्रम सुरू केलेला आहे. यावर्षी तो असेल आणि सर्व समाज बांधवांना ते कॅलेंडर मोफत मिळेल. आपण ग्रुपवर सगळी माहिती येते आपल्या. पुणे शहरामध्ये तीस पिकअप पॉईंट होते, त्या तीस पिकअप पॉईंट लावून मागच्या वर्षी कॅलेंडर ठेवले होते. यावर्षी सुद्धा इथे रंगनाथ महाराज मंदिर आळंदीमध्ये अजून दोन दुकानी आणि बाकी पुणे शहरात तीस ठिकाणी ते कॅलेंडर असतील. आणि पुणे शहरामध्ये जो ड्रीम मेळावा होणार आहे पुढच्या बावीस आणि तेवीस नोव्हेंबरला, तिथे पण ते कॅलेंडर उपलब्ध असेल. त्या कॅलेंडरमध्ये कालनिर्णय जी माहिती आहे ती सगळी माहिती. याशिवाय पुणे शहरामध्ये आपले जे व्यावसायिक बांधव आहेत, ज्यांचे काही दुकान दुकान आहेत, फर्म आहेत, त्यांची पण एक डॉक्टर्स आहेत, त्यांची पण एक माहिती त्या कॅलेंडरमध्ये असेल. तर हे दोन दोन उपक्रम आर्यवैश्य युथतर्फे आहेत, ते येणाऱ्या काळामध्ये आहेत. आणि नुकतंच आत्ता आपल्याला माहीत असेल की जसं पश्चिम महारा विशेषतः मराठवाड्यामध्ये जो महापूर आला होता, अतिवृष्टी आली होती, तर त्याच्यामध्ये आर्यवैश्य युथतर्फे आपण एक दोनशे लोकांसाठी मेडिकलची आणि घरगुती वस्तूंची किराणा किट पाठवली आणि हजार लोकांसाठी आपण कपडे आणि रोज उपयोगाला त्यांना कपडे, काही ब्लँकेट, चादरी हे सगळं आपण बीड जिल्ह्यामध्ये माज माजलगाव तालुक्यामध्ये डेनी म्हणून एक छोटं गाव आहे, त्या गावामध्ये आपण या सगळ्या वस्तू आता दिवाळीमध्ये आपण पाठवलेल्या आहेत.